काही लोक तुमच्या चेहऱ्यावर हसतात, तुमच्यासोबत गोड बोलतात, पण मनात मात्र तुमचा वापर करण्याची योजना आखतात. ते तुमच्याकडे फक्त तेव्हाच येतात जेव्हा त्यांना तुमच्याकडून काही हवं असतं. तुम्ही मदत केली तर तुमचं कौतुक करतील, पण तुमच्याकडून काही मिळालं नाही की तेच लोक तुमच्या विरुद्ध बोलतील, तुमचं नाव खराब करतील आणि जणू तुम्हाला कधी ओळखत नाही अशासारखं वागतील. लोकांचा स्वभाव असा असतो. स्वार्थ पूर्ण झाला की आठवणही संपली, काम झालं की नातं संपलं आणि ते तुम्हाला दोष देऊन पुढे जातात. हो, यात खूप वेदना होतात, पण मी एक गोष्ट समजून घेतली. लोक बदलतात, देव बदलत नाही. लोक सोडतात, देव सोडत नाही. देव तुमच्या प्रत्येक अश्रूला पाहतो, तुमच्या प्रत्येक वेदनाला जाणतो आणि ज्यांनी तुमचा वापर केला त्याच्यामुळेच तो तुम्हाला अधिक मजबूत बनवतो. म्हणून रडू नका, कारण लोकांनी सोडून दिलं ते नुकसानासाठी नाही, ते देवाचा आशीर्वाद आहे. तोच तुम्हाला खरे, प्रामाणिक आणि देवभक्त लोकांच्या सहवासात आणेल.